हॅलो गाईज, मी वैदेही EXPLORE WITH KVच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आम्ही आलो आज चिपळूणमध्ये नांदिवशाला राजू काकाच्या घरी आणि आमची ही वन डे ट्रिप असणार आहे. या वन डे ट्रिपमध्ये आमचं शेड्यूल असं आहे की आम्ही फर्स्ट डे कुलस्वामींच्या मंदिरात जाऊन माझ्या आणि केतनच्या लग्नाची पत्रिका ठेवणार आहे आणि आम्ही स्टेला परत इथे नांदिवशातच येणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दुपारी पुन्हा मुंबईसाठी रवाना होतो आहे. सो बघत राहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्टे. आपण आता आलो आहे गोरेगाव रोड, म्हणजे माणगावच्या पुढचं स्टेशन. आणि यावेळेस आपण दिवा पॅसेंजर ट्रेनला बुकिंग केलं होतं थर्ड टायर ए सीचं आणि थर्ड टायर ए सीचा रिझन बीइंग खूप छान स्पेशियस सीट्स असतात, वेल व्हेंटिलेटेड ए सीज, छान कूलिंग, खूप स्पेशियस अशा सीट्स, इवन लगेज ठेवायला पण खूप छान जागा आहे आणि सॉकेट्स आहेत, कर्टन्स आहेत, हँगिंग बॅग्स लावायला सुद्धा हुक्स आहेत, इवन पिलोज आणि बेडशीटसुद्धा आहेत. सो खूप छान स्पेशियस असा थर्ड टायर ए सीचा माझा एक्सपिरियन्स आहे दिवा पॅसेंजर ट्रेनचा. म्हणजे लास्ट टाईम आम्ही गेलो होतो तेव्हा आम्ही जनरलचं बुकिंग करून गेलो होतो. यावेळेस आम्हाला बुकिंग न मिळाल्यामुळे थर्ड टायर ए सीचं आम्ही बुकिंग केलं होतं, बट फाय हंड्रेड समथिंग त्याचं तिकीट होतं आणि ते टोटली वर्थ आहे. आता मी तुम्हाला एकदा थर्ड टायर ए सीचा कोच जर मला पॉसिबल झालं तर मी तोसुद्धा शॉर्ट घेण्याचा प्रयत्न करेन. तो तुम्हाला कोच मी नक्की दाखवेन. आणि असं छान मस्तपैकी मोठीच्या मोठी विंडो आहे. इथे असे वर सॉकेट्स आणि हुक्स आहेत, आरसा पण आहे. सो बऱ्यापैकी असं छान सगळं आहे. आणि निघाली त्या टायमावरच होती ट्रेन, पण मध्ये खूप वेळा थांबल्यामुळे थोडीशी डिले आहे. चिपळूणला पोचायचं तिचं टायमिंग साडे अकरा आहे, पण ती आता पोचते आहे पावणे बाराच्या आसपास. सो थोडीफार डिले असते ट्रेन, अगदीच ऑन टाईम फार कमी वेळ असते, पण ठीक आहे, जसं जसं पुढे पुढे पोचेल तसं तसं नक्की अपडेट करेन. आत्ता जस्ट माणगाव क्रॉस केले, असं मस्त व्ह्यू. आम्ही थर्ड टायर ए सीचं बुकिंग केलं होतं यावेळेस दिवा पॅसेंजर ट्रेनचं आणि असं छान मस्तपैकी स्पीशियस आहे तो अख्खा थर्ड ए सी टायरचा कोच. हे अशा सेटिंग्स असतात स्लीपरमध्ये, साईडला पण सिटिंग स्लीपर्सच आहेत आणि ए सीचं कूलिंग पण छान आहे. खूप मस्त स्पीशियस आणि सेफ आहे ट्रॅव्हल करायला. तुम्ही बघू शकता की सगळ्या अशा स्पेशियस आहेत, म्हणजे अगदी खूप सामान असतं तरी काही प्रॉब्लेम नाही. जसं छान नाश्ता वगैरे करायला एक डेस्क, एक टेबल असतो फोल्डिंगचा आणि अशा मोठ्याच्या मोठ्या विंडो मस्तपैकी.
बॅग्स लावायलासुद्धा असे छान हुक्स आहेत, सॉकेट आहे, कर्टन्स पण आहेत, सगळं काही मस्त आहे. वेल इक्विप्ड असा हा थर्ड टायर ए सीचा कोच. हॅलो, आपण फायनली चिपळूणला उतरलोय आणि आत्ता होत आहेत पावणे एक. साडे अकराची गाडी जेव्हा पावणे एकला पोहोचते आणि असं छान ऊन लागतं. ए सीतून आल्यामुळे असं मस्त डेनिमचं जॅकेट घातलं होतं थंडी लागू नये म्हणून. आणि आता अक्षरशः उन्हाच्या अशा मस्त झळा बसतात ना की ते डेनिमचं जॅकेट पण नकोसं झालं आहे. हे असं खूप सारं हातात सामान, हा असं छान असं चुडा आणि ही अशी छान मी. सो ॲज ऑलवेज ट्रेन लेटच आहे. साडे अकराचा अरायविंग, ट्रेन पावणे एक वाजता चिपळूण स्टेशनला पोहोचली आहे. ही अशी आपल्या मागे. आणि सांगायचं झालं तर जनरलपेक्षा थर्ड टायर ए सीचा एक्सपिरियन्स खूप छान होता. म्हणजे एकेका गोष्टीची जी फॅसिलिटी होती ना, वर्थ पाचशे पंधरा रुपयाचं तिकीट. <laughs> कारण जनरलला बुकिंग करून पण रिझर्वेशन नसलेल्या लोकांसारखं बसून जावं लागतं आणि यावेळेस ते खूप अवॉइड करायचं होतं आम्हाला. आणि लकीली जनरलचं तिकीट फुल होतं आणि मी थर्ड टायरचं बुकिंग केलं आणि it was worth every penny. So मी तरी म्हणेन की ज्यांना अगदी आरामात यायचं आहे, जराही दगदग नको आहे आणि सगळ्या फॅसिलिटीज हव्यात, त्यांनी third tier A C must try करा. मी तर म्हणेन की मस्ट आहे. दिवा पॅसेंजर ट्रेनला बेस्ट आहे third tier A C. So आता काका येऊन एक तास झाला आहे, तो आमची वाट बघतो चिपळूण स्टेशनला आणि प्रत्येक ट्रेन आल्यावर आम्हाला फोन करून विचारतोय की तुम्ही या ट्रेनमधून आलायत का. सो आता बघूया, तो आमची वाट बघतोय. सो तो चिपळूण स्टेशनच्या बाहेर थांबलाय. तिथून मग आपण पहिल्या मंदिरात जाणार आहोत. तर मग बघूया पुढे आपण कुठे कुठे कसं कसं जातो आणि घरी पोहोचायला किती वाजता आहे. येते येते चालतंच आहे. इथून इथून इथून
अरे तो हळू
इथून जायचं पप्पा.
इथून
हां, मागून जाऊया, मागून जाऊ. चला इथून दरवाजा जाऊ, इथून बॅक साईडने जाऊ. आहे ना इथून?
नाही, तिकडून असा पण दरवाजा आहे ना.
हां मग चला.
परत तिथून परत तिथेच यायचं.
राहू देत ना.
आम्ही बसलो.
हो. मामी चल.
हो, मम्मी कामाला, मम्मीला सुट्टी नाही ना.
मम्मीला
नाही. हां हो, नाही घेते काय नाही त्याच्यात, जड नाही, हलक झालं, खाली झाली ती.
हो. त्या मंदिरात वगैरे पत्रिका ठेवून तिथे दो भावकीलाच द्यायची आणि
वर तिला ह्याच्यात आहे ना कोंडाळे?
हा, प- पहिल्या का ह्याच्यात जायचं आपल्याला कुठे? अ, नाही नाही, प- अरे अ, काय कांगणेवाडी.
ती ना कुलस्वामींच्या इथे कांगणेवाडी.
हा
तिथे गेलो तर कुलस्वामी.
हा हा, ते तिथे.
हा, जेवण झालेलं आहे मस्त आणि खूप कमाल थंडी आहे. म्हणजे एवढी थंडी मुंबईत पण नसते, एवढी छान कमाल थंडी आहे. म्हणजे मी माग आत्ता जो एक एक दीड तासापूर्वी एक व्हिडिओ शूट केला तेव्हा मी असं म्हटलं की हां, तर रात्री काय थंडी लागते बघूया, आणि सडनली पंधरा मिनटानंतर एवढी अशी कमाल थंडी लागली की मी अख्खच्या अख्खं डेनिमचं जॅकेट काढलेलं परत घातलं आहे. आणि असा हा छान, हा जो असा छान चोळा आहे जो मी घालून आली होती. सो मस्तपैकी छान थंडी आहे आणि आत्ता साडेआठ वाजलेत, पण असा का की जसे रात्रीचे दहा अकरा वाजलेत मस्तपैकी. सो झोप खूप छान लागणार आहे. आता उद्याचं रिझर्वेशनचं बघायचं अजून. सो बघूया आता उद्याचं डे कसा प्लॅन होतो आहे, कसा शेड्यूल होतो आहे. आता रात्री सगळे छान जेवून झोपणार आहेत, कारण सगळ्यांना मजबूत झोप येते. मला तर खूप येते, कारण दिवसभर खूप फिरली आहे मी आणि म्हणजे संध्याकाळपासून असं होत होतं की कधी जेवते आणि कधी झोपते. सो फायनली आज लवकर जेवण झाले. नेटवर्क पण नाही, त्याच्यामुळे नो मेसेजेस नो कॉल, मस्त लवकर झोपणार आहे मी. वायफाय असल्यामुळे थोडंफार टाईमपास होतो आहे, कझिन्स आहेत त्याच्यामुळे छान वेळ जातो त्यांच्यासोबत. आणि खूप दिवसांनी आले आणि ही हवा, हे ॲटमॉस्फिअर इतकं प्लेझेंट आहे, इतकं फ्रेशिंग म्हणजे म्हणतात ना रिफ्रेश करणार आहे की खूप छान वाटतं आहे. सो आता आपण भेटूया डिरेक्टली उद्या सकाळी आणि मग तेव्हा मी तुम्हाला अपडेट करेन की मी मुंबईला कशी रिटर्न जाणार आहे, इवन मुंबईला म्हणण्यापेक्षा डोंबिवलीला कशी रिटर्न जाणार आहे. सो बघूया. पडे पडेल तुला होतच काय, परत आंघोळ नाही करायची आपल्याला.
येस, मी काल म्हटलं होतं की मुंबईला मी परत कशी येणार आहे माहीत नाही, कारण रिझर्वेशन नाही आहे म्हणून. सो रात्री मी एकदा चेक केलं तर मला दिवा पॅसेंजर ट्रेनला थर्ड ए सीचं रिझर्वेशन मिळालं आणि ते कन्फर्मही झालं, कन्फर्म तिकीट्स होते. सो मी बुक केले आणि आता आमची दुपारी पावणे दोनची चिपळूणवरून दिवा पॅसेंजर ट्रेन आहे. सो ती अराऊंड आठ दहा नऊ दहापर्यंत पोचते आहे दिव्यामध्ये. सो आता येताना पण बघितलं आपण की साडे अकरा सांगितले आणि ट्रेन पावणे एकला पोचली. <laughs> आता जाताना बघूया, जर ट्रेनचं टायमिंग आठ दहा नऊ दहा आहे तर ती ॲक्च्युअल पोचते किती वाजता. आता आपण साडेबाराला वगैरे इथून काकाच्या घरून निघणार आहे. काका ॲज ऑलवेज नेहमीसारखं जसं घ्यायला येतो तसं तो सोडायलाही येणार आहे. सो त्याच्यानंतर आपण बघू कसं काय ट्रेनचं काय शेड्यूल आहे काय नाही आहे. आता आमच्या ट्रेन्सच्या सेटिंग्स पण थोड्या थोड्या वेगळ्या आहेत. सो मग बघूया की कशा पद्धतीच्या सेटिंग्स मिळतात, कारण येताना आपल्याला दोन्ही स्लीपर्स होते. आता एक स्लीपर आणि एक साईड लोअर असं काहीतरी लिहून आलेलं आहे तिकीटमध्ये. सो बघूया, ते पण मी दाखवेन की आत्ताची जातानाची रिटर्न जातानाची सेटिंग कशी आहे काय आहे. सो हा होता दोन दिवसाचा एंटायर गा गावी यायचा प्लॅन. आणि जे महत्त्वाचं काम होतं की माझ्या आणि केतनच्या लग्नाची पत्रिका ठेवायची होती ते छान झालं. बाकी देवळात पत्रिका ठेवून झाल्या, गावी पत्रिका वाटून झाल्या. सो असं छान सगळं कालचा दिवस गेला. काल मी म्हटलं होतं की रात्री सगळे असे छान दमलेत आणि झोपतील, पण नंतर सगळ्यांची पकडापकडी सुरू झाली होती. म्हणजे मी आणि माझे कझन्स आम्ही खेळत होतो. त्यानंतर आम्ही जे त्यांच्यासाठी गिफ्ट्स आणले होते तर ते ओपन करायचं सगळ्यांचं काम सुरू होतं. आणि मग अशा पद्धतीने आम्ही नंतर सगळं आवरून वगैरे झाल्यावरती छान लेट झोपलो, जशी थंडी वाजायला लागली. आणि आता आज सकाळी आम्ही उठलो त्यापासून हेच चालू आहे, आवराआवरी, निघायची तयारी सगळं. तर म्हटलं तुम्हाला एक छान शॉर्ट स्नॅप द्यावा या छान दोन्ही बागांचा, जो मला द्यायचा होता. खूप वेळा मी इथे आली पण शूट करायचं राहून गेलं. सो यावेळेस म्हटलं तुम्हाला दाखवूया काय काय छान आहे इथे. सो येस, आपण आता डिरेक्टली भेटूया जेव्हा ट्रेन मी पकडेन तेव्हा चिपळूण स्टेशनला. सो बघत राहा तुम्ही. तर ही अशी मस्त तुळस छान अशी. आता आपण या या पण छोट्याशा बागेत एंटर केलेलं आहे. इथे ना खूप प्रकारची झाडं आहेत, म्हणजे मला अगदी त्यांची नावही माहीत नसतील एवढ्या प्रकारचे झाडं आहेत. आणि ही ही दुसरी जास्वंदी आहे. ही जास्वंदी आहे म्हणजे ज्याला डबल म्हणतो आपण, डबल जास्वंदी, त्या काइंड ऑफ थिंगमध्ये. तर हे इथे वरती आहे डबल पाकळीची जास्वंदी, तर ती ही आहे. हे झाड दुसऱ्या बागेत आहे. हे पण असं छान मोठं आहे. ह्याच्या पण कळ्या आम्ही घेतलेल्या आहेत. आम्ही इथे आल्या कळ्या, पानं, फुलं सगळं गोळा करायचं काम करत असतो. सो इथे मागे दरी आहे, तुम्हाला असा आवाज येतोय, पाणी वाहतंय मस्तपैकी. सो त्या पाण्याचा आवाज येतो आणि मला असं वाटतंय कदाचित की ही हळदीची पानं आहेत सगळी. आपण विचारूया आजोबांना. इथून असं पुढे पण जायला आहे, पण आपण इकडचे रोजचे नसल्यामुळे <laughs> न गेलेलं बरं. आणि मला आधीच सांगितलं होतं की दिसेल तिथे मोबाईल घेऊन जाऊ नकोस, एखादा पाय वगैरे सरकला तर प्रॉब्लेम होईल, कारण खाली खूप खोल आहे. सो येस, ही अशी इंटायर बाग झाडांची, फुलं फळं मिक्स असलेली, आणि ती जी तिकडे समोर दिसते ती फक्त फळांची आणि भाज्यांची आहे. हे बघा ना, असं लांबूनच ते जे झाड होतं मगाशी मी दाखवलं होतं जास्वंदचं. आहा, कोण म्हणेल हे जास्वंदाचं झाड आहे, पूर्ण जास्वंदांनी भरलं यार, काय मस्त आहे. हे काकाचं घर, असा एवढा छान छान स्पेस आहे इथे ना. उन्हाळ्यात गरम खूप होतं, पण मजा त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने जास्त असते. आम्ही ना आंबे तोडायला जातो, ती ही अशी लाईनीत झाडं आणि एक वरती आहेत. नंतर ही क कलमाच्या आंब्यांची झाडं छान छान. सो ही अशी इंटायर बाग होती. दोन बागा होत्या, एक फला फळांची फुलांची आणि एक फक्त अशी भाज्यांची सेपरेट. सो येस, सो हेच आहे ते अख्खं जास्वंदांनी भरलेलं छान असं झाड. आणि ही अशी मस्त मोठी स्पेस आहे. ते आंब्याचं झाड आहे जिथे गरमीमध्ये म्हणजे मे महिन्यात वगैरे एवढे प्रचंड आंबे लागतात. तिथे मी जसं म्हटलं मगाशी की तिथे खाली नदी आहे. ही फळांची प्लस बाकी नॉर्मल झाडांची बाग आहे. आणि आता आपण जाणार आहोत इथे या बागेत. इथे ना खूप छान छान फळं लावली आहेत. आता तरी सध्या फक्त केळी आणि पपईच आहे. सो येस, हा असा छान सुंदर ताजा ताजा गवती चहा. सी दिस, काय मस्त ओरिजिनल केळी, you know without any chemicals. अशी छान छान आहेत. ही इथे पण आहेत आणि ही अजून पिकायला साधारण दोन महिने जातील असं मगाशी आजोबा म्हणाले. इथं झाड आहे, तुम्हाला दिसतायत नाही दिसतायत, मी झूम करायचा पूर्ण प्रयत्न करेन. येस, ह्या अशा छान छान पपया ह्या सुद्धा पिकायला खूप दिवस जाणार आहे, नाही तर एखादी मुंबईला आणली असती. मस्त अशा. आणि ह्या पण खूप वरती आहेत. सो येस, हे असं ओव्हरव्ह्यू आहे त्या छान अशा बागेचा.
हे छोटंसं आंब्याचं झाड आहे, आत्ता जस्ट लावलेलं. नंतर तिकडे त्या बाजूला ना, म्हणजे हे जे कंप आता ही इथे वेल आहे, तर ही कसली आहे मलाही माहीत नाही आहे, पण ही पण एक वेल आहे, कुठली तरी भाजीचीच असावी. हे इथून ना हे जे कंपाऊंड आहे त्याच्या त्या साईडला सगळी भाज्यांची झाडं आहेत. पण आता न चप्पल घालता इथे जाऊ शकत नाही कारण गवत बऱ्यापैकी आहे. सो हे इथे I guess पेरूचं झाड असावं. हम्म, असे मस्त झाड आहेत. सो इथे ना खाली नदी आहे. आता झाडं एवढी वाढली की ती नदी दिसत नाही आहे, पण शांतपणे ऐकलं तर पाण्याचा आणि ही हवेवर जी झाडं हलतात ना त्याचा असा छान आवाज येतोय. सो मस्तपैकी मी आता त्याच काठालाच आली आहे, पण बघत होते की तुम्हाला दाखवायला लेकचा व्ह्यू मिळेल, पण झाडं इतके वाढले की ती लेक दिसत नाही आहे, फक्त पाण्याचा आवाज येतो छान असा. आणि हे असं तिथे जे दिसतं ते आपलं घर जिथे आता आम्ही राहतोय. आणि ही आपली एक बाग आणि ही तिथे दुसरी बाग. असं तर काका जातोय बागेत. चला फायनली आपण निघालोय. It's time to say good bye to all good memories. आणि खूप छान सर्दी झाल्यामुळे एवढ्या उन्हात मला सर्दी होते, परत हे जॅकेट घालावं लागले. मस्तपैकी काकाची रिक्षा तयार आहे, सामान काकी लोड करते, आजोबा सोडायला आले. सो आता आपण चिपळूण स्टेशनला चाललो आहे. सो डिरेक्टली आता चिपळूण स्टेशनला भेटू आपण. लिहिलेली आहे. अरे ते थांबणार, उतरणार कसं? सो आमची ही अशी एक लोअरची सीट होती आणि हे असं सेटिंग आहे आमची, वरची आहे टॉपची मस्तपैकी. जसं होतं येताना सेटिंग तेच सेटिंग आहे स्लीपर. सो आता बघूया, सध्या तरी मी खालीच बसली आहे, पण थोड्या वेळाने मी नक्कीच वरती झोपायला जाणार आहे फॉर शुअर. अशी छान अशी अशी एक अख्खी मोठी विंडो आहे. सध्या ऊन असल्यामुळे मी असे छान पडदे लावून ठेवलेत, पण बऱ्यापैकी अशी स्पीशियस आहे.
सो आता आपण डिरेक्टली भेटूया दिव्यामध्ये. आपण आत्ता उतरलोय दिव्यात. गाडी ऑन टाईम आली आहे. सव्वा आठला दिव्यात अरायविंग होतं आणि सव्वा आठला गाडी दिव्यात आलेली आहे. आता आपण चाललो डोंबिवलीला घरी रिटर्न. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवते. त्यापुढे कंटिन्यू करणं जमणार नाही आहे, कारण खूप गर्दी आहे, हातात खूप सामान आहे. सो तुम्ही ब्लॉग बघा, मजा करा, एन्जॉय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Stay tuned for the next vlog.